ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
छायला दिवसच चांगलं नाही, लय खराब आहेत. पैसे पाणी म्हणलं की अडचणी अडचणी. हा, त्या मालकाला म्हणलं ऍडव्हान्स दे, तर ते ऍडव्हान्स देईना आणि काहीच होय नाही. हा, दिवसच लय बेकार आहेत. मागच्या महिन्यात ते ट्रॅक्टरचं झालं लपड, त्यातून कसं तरी येतोय आता उपजऱ्या. हा, कामधंदा काय व्हायना आणि पैसे पाणी येणार आणि अडचणी तर काय दूरच व्हायनात अजिबात. काय करावं काय सुचना, इतका वैतागलोय ना. पण ह्याच्यावर मार्ग मला काढावाच लागेल. आता इतका टाइम झालाय, चहाची वेळ झाली तरी हाय का आमच्या नशिबात चहा? काशी, ए काशी,
का बोंबलाय लागले हो? दम निघा ना काय?
का बोंबालताय हो? अगं चहा नाव, नवऱ्याला कामाला जायचंय.
दम निघा ना वय चहा वाचून. हा, जीव चालला वय पार तुमचा.
अगं हो हो,
चहा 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 नुसता चहा. इथं घरात चहा पत्ती नाही, साखर नाही, राशन संपलंय, आठवडा झालं, ते आहे का ध्यानात? हा
अगं संपू दे तुझं राशन, तुला चहापत्ती साखर सगळं घरात आणून टाकल मी.
होय होय आणतो, कवा आणतो? मी वर गेल्यावर ट्रॅक्टर तर ट्रॅक्टर घातला त्या मड्याव त्या माणसाच्या. हा
अगं त्याच्या माड्यावर गेला ना ट्रॅक्टर, असे छप्पन ट्रॅक्टर उभ्या करेन.
गावात बोंबल भिक्यावानी बोंबल बोंबल हिंडताय, त्याचं काय? तरी मालक म्हणतच होत, काय बघितलं त्याच्यात, कसलं काळा थोबाडचं गोबाड आहे हे, कशाला करते केलंय लग्न?
हा, आणि त्या मालकाचं ऐकायला लागले का तू? हा, ते मालक लय शहाणा.
ते काय नाही, मला तुम्ही घरात राशन पाणी आणणार आहे का नाही, काम कामधंदा शोधणार आहे का नाही ते सांगा पहिलं मला.
शोधतो शोधतो सगळं होईल, त्याच्याशिवाय चालणार आहे काय सगळं?
मी बॅग भरणार आहे चालले माहेरी मी निघून, मी नसते राहत आता.
माहेरी?
होय
अगं नको लय काय करू, नको जरा थांब थांब.
नको लय घाई करू.
हा
मग असं भिकाऱ्यावानी बसू हा तुमचं हे काय थोबाड घेऊन?
ए थोबाड बिबाड बोलायला लागली बाबा, तेवढं चहाच बघ जरा झालं.
हा देता ना ढोसायला चहा, मरा तिकडं. चालले म्हणे चहा मा काम धंदे सोडून काम सोडून.
लईच तन तन करते राव, चहाची इज्जत नाही राहिली. बघूच मला काहीतरी करावं लागल आणि मग ह्यांना कळल मी काय चीज आहे. हा जाऊ द्या, चहा नाही निदान पाणी तरी मागतो. चाय काशे, अगं चहा नाही निदान पाणी तरी दे मला.
काय बाई या माणसाचा ताप आहे ग. हा काय बया बया पाणी ढोसायला पाहिजे, पाणी ढोसायला पाहिजे.
अगं पा
तिथं ना संडासाचा बॅलर भरलाय, त्यातलं ढोसा जा जा, ढोसा त्यातलं. आले पाणी मागायला.
काय चायला
मायला लय उशीर झाला आणि मालकांनी पाणी सोडायला लावलंय. चला पाणी सोडू.
काय ह्या जिंदगीचा अर्थ आहे का? हा पैसा ना पाणी विचारा ना कुणी. दोस्त दोस्त ना रहा, बायको बायको ना रही.
मायला सदा एकटाच पुटपुटा चाललाय, गडी लय तापलेला दिसतोय. ए सदा, अरे सदा काय रे एकटाच पुटपुटत चाललाय?
अरे काय एकटाच पुटपुटत चालाय तू क्या, माझी झाली अवस्था बेकार. काय सांगू तुला.
अरे काय झालं एवढं तापायला?
अरे सकाळची गोष्ट बघ, सकाळी एवढी एवढसा चहा मागितला का बायकोला, बायकोने माझी जी नाही ती इज्जत काढली.
अरे बायको आहे, बायको इज्जत काढणारच, बाकी कोण इज्जत काढणार दुसरं?
अरे इज्जत काढायची पण पद्धत असती रे. मला काय म्हणते, असं तोंड घेऊन हिंडता तसं तोंड घेऊन हिंडता, घरात चहा नाही साखर नाही. आणि याच्या वर अजून काय सांगितलं, मालकाचं सांगते मला की तो मालक म्हणत होता तेच बरोबर आहे, लग्न करून चुकले. हा
अरे मग कामाला जायचं ना तू,
कामाला जायचं मी काय बसून असतोय का? किती प्रयत्न करतोय कामाचा.
मग ती बोंबलतीच कशाला तुझ्या नावानी?
आता मला ते तर कळायला पाहिजे का नको? ती आणि मला काय धमकी देती की आता बॅग भरेन आणि जाईल निघून माहेराला, परत येणार सुद्धा नाही.
हा
आता बघ ह्या जीवनाचा लय कंटाळा आलाय. अरे कमवा, कष्ट करा आणि खा, लोकांचे बोलणे खा, बायकोचं बोलणं खा. त्याच्यापेक्षा मला आता काहीतरी मध्यम मार्ग निवडायचा आहे बघ.
अरे संसार मधले बोलणी खावीच लागतात रे बायकाची.
अरे हो बरोबर आहे की, पण असं आपल्याला पाहिजे ना की कोण काय बोललं पण नाही पाहिजे, आपलं कामधंदा करायचा आणि पैसे आलं पण पाहिजे, अशा पद्धतीचा पाहिजे कामधंदा. कष्ट नको बरं का, असं काम पाहिजे ना की नुसतं माणसं पैसा माणसं पैसा.
अरे पण असं काम भेटणार कुठे तुला?
तेच तर विचार करायला तो आलोय मी इकडे वर डोंगराव, आणि तू आलाय मध्ये मला बोंबलायला सांगायला.
बर बर एक काम आहे, सरळ हिमालयात जायचं आणि बुवा बनायचं
हा हिमालयात जायचं आणि बुवा बनायचं
आणि धडाधड माया येणार आणि लय मोठा होणार बघ तू.
झालं. पण आता हिमालयात तर नाही जाऊ शकत आपण, पण आपण गावातले गावातच काहीतरी अशी आयडिया केली तर.
तू म्हणतोय ते बरोबर आहे, आणि ह्या गावातल्यांची चांगली जिरूनच टाकायची बघ.
चिरूनच टाकू.
हा
हा, तू फक्त मला साथ दे, मी काहीतरी डोकं लढवतो. उद्या सकाळचा दिवस आपलाच. हा, बखळ पैसा, आरामात जीवन.
मग
हा, आणि ह्या दोन्ही मालकांची वाजवूनच टाकू.
वाजून टाकू.
हा, चल.
या. आग लावे महाराजांचा विजय असो.
झालो का मी महाराज?
अरे सख्या, तू डिक्टू महाराज दिसतोय बघ.
खरंच का काय?
मग
छान. आरसा कुठे? आरसा बघ, आरसा बघ.
बघ इथे बघ आरसा.
ए अरे हात गुतलाय ना माझा, आरसा दे.
हा धर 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 धर, बघ बघ बघ, तुला कोण बी ओळखणार नाही.
तुझ्या आईला तू क्या आईला, मी अख्ख्या आयुष्यात विचार नव्हता रे केला मी इतका चांगला महाराज दिसल म्हणून.
अरे तुला कोण बी नाही ओळखणार.
आईला खरंच का काय? अरे पण मी म्हणलं तसं होईल ना?
होणारच.
सगळं प्रॉब्लेम आपलं सॉल्व्ह होतं पैशाचं.
अरे एका मिनिटात.
नक्की ना? पण काय गोत्यात तर नाही ना?
हा, अरे अजिबात गोत्यात येणार नाही.
ना नक्की का?
नक्की नक्की.
छायला मग आता मजाच मजा आहे बाबा. <laughs> आगलाय बाबा की जय.
जय आग लावे.
या
अरे असं वाटतंय तू जणू काही हिमालयातूनच आला इथं.
हिमालय? अरे
हा, मोठी तपस्या करून इथं बसायला आलाय.
अरे मला पण तसंच वाटतंय, लय गारगार लागतंय, हिमालयातल्या सारखंच लागतंय. पण बघ ही फसलं नाही पाहिजे.
अरे अजिबात फसणार नाही. आता आपण काय करू, मी काय करणार आहे बघ, गावात जाणार, अशी दोन टाळकी शोधणार, त्यांना असा गोलमाल करणार आणि तुझ्याकडे घेऊन येणार.
हा बर, हा नक्की घेऊन ये.
मग काय करायचं, आपण गावातल्या माणसांना फसवायचं.
हा, आणि पैसे गोळा.
आलं का लक्षात? आणि बक्कल पैसा कमवायचा.
नुसतं गेलं की घे पैसा, आलं की घे पैसा, पैसाच पैसा, पैसाच पैसा.
आलं की काय पैसा आलं, पैसा पैसा पैसा.
<laughs> लय भारी वाटतंय. आणि त्या दोघांना पण घेऊन या, तुझ्या मालकाला, माझ्या मालकाला,
अरे त्यांना पहिलं आणणार.
मग त्यांचा घेतो मी पैसा. ये ये तू ये. आता महाराज ध्यानस्थ होत आहेत.
हा, आग लावे महाराजांचा विजय असो.
हा हा चल चल, महाराज आता समाधीला लागलेत. हम्म, कर करम कर करम डम डमार डम डम डम. <laughs> गेला गेला एकदाचा हा. आता आणतोय गिरायकावर गिरायक. <laughs> झालो बाबा बाबा एकदाचा. लय अवघड आहे पण बाबा होणं सोपं नाही. चला जरा मोकळं मोकळं बसतो बाबा.
काय सांगायचं ह्या जीवनाचं. महाराज झालो पण सगळा पॅक करून टाकला मला, इकडून बांधला तिकडून बांधला. काय करणार पण आयुष्याची अशी वाट लागायला लागली होती, ह्याच्याशिवाय काही मार्गच नव्हता. बघूया देवा, तुझ्या मनात असेल तेवढं होऊ दे रे बाबा, आणू दे एकदाच ह्यांनी मला गिरायक आणि होऊ दे मी मालामाल. काय करता? <laughs> आग लावे बाबा, लय भारी वाटतंय. <laughs> कर करम कर करम आणि डमडमम डमडमम.
अरे दाद्या अजून किती चढायचं रे?
अरे अख्खा हाती गेलाय, थोडस राहिलंय. चल शेपटा एवढं राहिलंय, चल.
हा चला चला
सर चल की काय आता म्हातारा झाला का काय? नका भविष्य कस काय बघायचं मग.
तुक्या कधी येतोय?
चला चला
हा मला लावतोय थोका असाच गावात जाऊन.
चल
शायला ही कशाला फुकटे आली, मालका आणायची पैशावाली तर आले ती लावलं मला उठायला. चला परत आपल्या जागेवर जाऊ.
चल चल, आग लावी बोलाचा.
अरे कोण आहे महाराज? महाराज
हा महाराजांचा विजय.
थांबा महाराज म्हणा मला महाराज.
महाराज महाराज
महाराज महाराज
हा बोला.
आग लावी महाराज, आमचं बघा भविष्य भविष्य.
अरे तुझं काय बघायचं राहिले, तुझं फार काळ कोळस झालं, तुझं फार जळालं रे.
महाराज माझा बघा काय.
कष्ट करून मी म्हणतोय तुझं हात जळालं.
हा असं म्हणा.
हा
आमची लग्नाची समस्या होती.
हा माझी तीच समस्या आहे लग्नाची.
तुझी मग तुमच्या दोघात एक चालेल?
ओ नको नको.
महाराज काय वाटावाटी नाहीये, दोनच चालत.
इथं लोकांना एक भेटा नाही, तुम्हाला एका एकाला एक पाहिजे सेपरेट.
हा
हा
उठा इथून, बसा बसा बसा. तुमच्या समस्या मी सोडवू शकतो,
हा
हा
त्याच्यासाठी तुम्हाला एक आयडिया करावा लागेल.
काय
काय करायचं महाराज?
थांबा थांबा, मी मंत्र म्हणतो.
हा
हा
काय करावं लागेल तुम्हाला?
काय करायला लागेल सांगा मला.
मला एक उपाय करण्यासाठी तुम्हाला वर्गणी आणावं लागेल.
वर्गणी
वर्गणी?
हो वर्गणी.
वर्गणी म्हणजे काय हो?
म्हणजे काय?
<laughs> वर्गणी म्हणजे काय? तुम्ही तुमच्या मालकाला फसून जे करून ठेवलंय जमा ते आणून द्या माझ्याकडे.
हा
हा हा
आ मालकाची ती पुंजी आहे ना जमलेली, आपण लोकांनी लवाडी करून जमावलेली ती पुंजी महाराजांना आणून देऊ की रे.
हा
हा देव की पण मालकाला सांग, मालकाला पण घेऊन येऊ.
हा आणि मग महाराज खुश.
एक लय बडबड करू नका.
आधी महाराज खुश मग मालक खुश.
मग मालक
आता अशी आयडिया करू, मालकाला काहीतरी चढून देऊ.
हा
महाराज लय भारी असं तसं.
आणि मालकाला घेऊन येऊ, गाठोडं घेऊन येऊ, चला आपलं काम पण होईल.
आणि घेऊन येऊ. आ! आ!
चला.
ये इकडे या, बसा.
आईला आईला काहीतरी राहिलं का ना महाराजाचं? महाराज हा हा
तुम्हाला काहीतरी देऊ मी?
हा द्या द्या.
नका, मंत्र घेतलाच नाही.
हा देतो देतो मंत्र.
हा,
हा द्या द्या बारा.
करकरस्य करकरम डमडमस्य डमडमम.
आईला एवढं मोठं मोठं मंत्र हायचा का?
हे घे, दाखवू नका कोणाला.
बर बर महाराज मला
तुला पण देतो. तुला मोठं देऊ
नाही
नाही नाही, तो छोट महाराज, तो छोटा आहे, त्याला छोट द्या.
नाही ना?
हा द्या.
ओम करकरस्य करकरम डमडमस्य डमडमम. हे घे, कुणाला दाखवू नको, एकामेकांना चिकटवू नका ते.
हा घेऊ. नाही नाही
चावा,
महाराज, काम होणार ना?
नक्की होणार.
आलोच.
चला
मालकाला घेऊन चले लवकर बाबा.
चला, आता ही दोघं गेली, आता आपल्याकडे मालच माल.
महाराज, महाराज,
बोला,
माझी लय मोठी समस्या आहे.
काय समस्या आहे?
अहो मला कुठं काय धार्जिनच नाही हो.
धार्जिन नाही? कसं धार्जिन होईल? करून करून थकला आणि आता माझ्याकडे आला. हा, काय काय केलं आठवतंय तुला? आठवतंय का? मागच्या काळामध्ये चार पाच बायकांसोबत लफडं केलं, केलं का नाही?
महाराज ते चुकून झालं हो.
हा, चुकून झालं. लोकांचा पैसा लुबाडतो, लुबाडतो का नाही?
महाराज ते चुकून झालं,
चुकून झालं. तो माझा अध्यक्ष झालेला गावातला एक मित्र, त्याचं तुम्ही काय केलं? वाटोळा करायची वेळ आलती. हा,
ते पण चुकून झालं महाराज.
चुकून झालं, चुकून झालं. कसं चुकून झालं? हम्म, तो सख्या गावातला, त्याला काय काय करता तुम्ही? हा, त्याला पैसे द्यायचा की जरा, हा त्याला पैसे द्यायचा, त्याची वाईट अवस्था झाली, द्या की त्याला उसनं पासनं पैसे. हा
अहो मा महाराज तुम्ही फक्त ना मला बाहेर काढा. मी आहे ना तुमचा मठ माझ्या दहा एकरच्या ह्याच्यामध्ये मठ करल आणि तुमची सेवा करल.
सोड, ते तसलं काय सांगू नकोस. मठ करतो मला मठ, मला मठाची काही गरज नाही. हिमालयातून आलोय मी, हिमालयातून. तू एकच काम कर, काय करशील?
काय करू?
तो सख्या का गावातला सख्या, त्याच्या नावावर फक्त दोन एकर कर बागायती जमीन, आणि माझं बघू नंतर मठाचं काय.
हा हा करतो.
आणि मला हे पण दिसतंय, तुझा एक माणूस लय वाईट चित्तोय.
हा तो म्हातारडा पाटल्या, हा त्याचं वाटोळ करा.
हो, मिशावाला, मोठ्या डोळ्याचा, लांब केसाचा, बरोबर का नाही?
लगेच ओळखतो मी, ह्या नखापासून ह्या केसापर्यंत. त्यासाठी तुला एकच काम करावं लागेल.
काय करावं लागेल महाराज?
त्या उपायासाठी तुला थोडं मला दान धर्म करावा लागेल.
करतो ना, करतो ना दान करतो.
करतो?
आता तुमचा मठ पण बांधणार आहे, तुमचा तो कोण आहे तो भक्त, त्याला पण मी हा ते देणार त्याला पण.
हो. सख्या सख्या. हो
बर महाराज, तेवढं फक्त कृपा करा, थोडस दान टाकतो.
करतो.
पाच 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 रुपये सुट्टे आहेत का?
हे यार, हे काय मोठ्यान पैसे, मोठ्यान.
तेवढेच हे आता नंतर करतो तुमच्या नावावरती
असू दे असू दे असू दे बालका, असू दे.
महाराज.
तुला प्रसाद देऊ?
हा द्या द्या, कशातला पण द्या.
ह्यातला देऊ? ह्यातला देतो. हे घे आणि हे पण घे, माघारी दे.
आई आई
कर करस्य करकरम डमडमस्य डमडमम. घाबरू नको, हे कुणाला दाखवू नको. घरात नेऊन बरोबर गाडून ठेव, पुरून ठेव.
कुणाच्या खाली महाराज?
जमिनीच्या खाली, जमिनीच्या खाली सगळं काही ठीकठाक होईल.
करतो करतो महाराज. हा
चल जावं.
महाराजांचा विजय असो, आग लावे महाराजांचा विजय असो.
विजय असो, विजय असो. चला चला, जाऊन येतो बाबा. जिकडे जावा तिकडे माणसं नुसता मला जाम करून टाकलाय. जरा मोकळा होऊन येतो, इकडे कोणच नाही.
महाराज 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 महाराज, थांबा थांबा थांबा.
अरे आला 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 आला. हा हा, बोल बोल बोल, पटकन बोल.
महाराज माझ्या समस्या सोडवा.
तुझ्या सगळ्या समस्या सोडतो, मला जरा जाऊन येऊ दे.
अरे नाही नाही नाही, थांब थांब थांब, माझ्या समस्या सोडल्याशिवाय तुला सोडणार नाही.
अरे सोड, अरे नको सोडू बाबा, पण मला पहिल्यांदा जाऊन तरी येऊ दे.
नाही नाही, माझ्या समस्या पहिल्यांदा.
बरं सांग सांग, एकदा सांग तुझ्या समस्या.
महाराज माझ्या घरात दोन दिवस झालं कामालाच कोण नाही. माझा सख्या नोकर कुठे गेलाय ते माहिती नाही.
तुझं आता तोंड फोडू का? सारखं सख्या सख्या नाव नको काढू. तो सख्या माझा भक्त आहे, त्याला चांगल्या नावाने हाक मार.
पण काय रे, मला तू तर सख्यासारखाच वाटतोयस.
हा आता तर बघ, आता माझा भयंकर संताप झालाय, मला जाऊ दे.
अरे नाही, जाऊ नको जाऊ नको,
को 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 हे तर मालक आहेत आमचं. बाई, अरे या मालकाने तर बुवाला बी सोडलं नाही. बुवाच्या बी नादी लागला का काय? दलिंदरच आहे हे कपटी मनाचं. साऱ्या गावातल्या बाया बी सोडल्या नाही आणि आता बुवा बी सोडला नाही. काय करावं बाई, नाहीतर ह्याच्या मनात काळ पांढरच येत राहत सारखं. मर्दी मला काय करायचं, त्याची नजर माझ्यावर पडण्याआधी मी इथून सटकते. बुवाचं काही कवाय ना. चल बाई.
माझ्या समस्या सोडव मग तू जा.
सोडवतो, माझी पण भयंकर समस्या आहे, मला जरा जाऊन येऊ दे जरा दोन मिनिटासाठी.
नाही नाही नाही, थांब थांब, माझ्या समस्या पहिल्यांदा सोडव.
बरं बोल बोल बाबा बोल.
माझ्या समस्या या आहेत की माझ्या घरात काम करायला कोणच नाही.
तुझ्या घरात काम करायला कोण नाही तर तू घरात त्याला किती त्रास दिला? तुझ्या नोकरांना सख्याला किती त्रास दिला?
अरे मी काहीच त्रास दिला नाही त्याला.
काय गप्प बस, सगळं जाणतो मी.
अरे अरे नाही नाही, खरंच सांगतो तुला, त्याची बायको ज्या ज्या वेळेस माझ्याकडे आली, पैसे दिले तिला, मी किती मदत केली.
तिला किती मदत केली, त्याला जे नाही ते बोलतोस, हे सगळं जाणतो मी.
हा. हा,
आमची विद्या तशी अघोरी विद्या आहे.
पण काय रे, तुझ्याकडे बघून मला त्या सख्याचीच आठवण येते.
आता सारखं सख्याचं नाव करू नका, माझे अखंड भक्त आहेत असे सगळे सख्यासारखेच दिसतात.
हा, नाही नाही नाही, अरे थांब ना थांब ना, अजून समस्या कुठे झाली?
हा तर चल मला जाऊ. अरे सांग बाबा, संपव तुझी समस्या लवकर.
तू काहीतरी उपाय दे ना मला.
तुला उपाय देतो, तुला एकच उपाय.
हा, काय?
तू काय कर, ह्यातून मार्ग काढण्यासाठी ना तुला थोडा पैसा खर्च करावा लागेल.
हा हा,
तू माल आण, मी तुला बरोबर त्याचे उपाय सांगतो.
पण काय रे, तुझ्या शहराकडे बघून मला त्या सख्याचीच आठवण येते.
आता बघा, आता तुला एका मंडल मधलं पाणी फेकून मारेल, मला जाऊ दे पहिले.
नाही नाही नाही, थांब थांब थांब, माझी समस्या ते उपाय तर सांग ना.
अरे बाबा उपाय सांगतो, तू मला काय कर, नंतर मला भेट जरा.
हा हा हा, करेल नक्की ना?
तू पैसे खर्च करशील ना, तुझा सगळे उपाय करतो मी. हा नक्की.
पळून जाणार नाही ना?
अरे नाही, अरे नाही, मला जाऊ दे पहिले. आरती आईला लय डोक्याला ताप.
आईला.
आईला चार पाच दिवस इतकं सुखात चालल्यात ना, की काय सांगू, काम नाही, धंदा नाही, रानात जायचं नाही, नुसतं आशीर्वाद द्यायचं बघ.
हा हो <laughs> हा
आशीर्वाद दिलं की लोक पाया पडत्यात, पैसे घ्यायचं आणि नुसता मंत्र मारायचा, बाकीचं काही नाही होत.
हा <laughs> मंत्र मारायचा, काय करायचं बघ.
<laughs>
मी दिली ना तुला आयडिया, आता कशी गिराईक यायला बघ.
आईला लई शंका होती बरं का की आपलं फसतंय का काय, पण तू बोलला ना तसंच झालं.
हा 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 हा
आणि ऐक ना, ती मेसचं खाऊ खाऊ ना, लय तोंडाला चवच गेली पार माझी. अरे काय होतंय, दुसरं खायचं म्हणल्यावर कसं लोक आपल्याला नावं ठेवताल ना. हा बरं ऐक की, तर माझं घर आलेला का जवळ, जरा चहा पिऊन तर जाऊ, बायकोचं तोंड तर बघतो.
हा हा मग चल जाऊ मग चहा प्यायला.
हा काय आहे, ती काशी पण आहे ना लय वैतागली असेल.
हा हा हा
हा ते जरा तिथे बघू ना आपण काय चाललंय काय नाही. या
हा
या बस. करकरस्य करकरम डमडमस्य डमडमम मच्छमुत्र तोलनम.
काशी, ए काशी,
अरे माझी बायको आहे ना, नीट बोल.
म्हणणारच होतो म्हणणारच होतो.
हा नीट बोल.
काशी वहिनी, ओ काशी वहिनी,
हा छान छान.
कोण आहे?
म्हणलं का नाही, म्हणलं का नाही?
कोण आलंय बाई?
वहिनी बघा महाराज आलेत, त्यांना चहा घेऊन या.
Bye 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 bye. भाऊजी, अहो तुम्ही तर महाराजांना डायरेक्ट आमच्या घरीच घेऊन आले.
मग
आमचं तर नशीबच उघडलं म्हणायचं. महाराज पाया पडते महाराज.
असू दे असू दे बालिके, पहिल्यांदा चहा घेऊन ये.
आता महाराज किती महिन्याचे उपाशी आहेत चहाचे?
हो चहा घेऊन ये, आम्हाला आता चहा पिऊशी वाटतोय, चहा घेऊन ये.
महाराज पण तुमचा आशीर्वाद असू द्या बघा पाठीशी आमच्या.
कायम राहील, चहा घेऊन ये. अद्रक टाक.
चहा प्यायचा? अद्रक?
हो हा इलायची पण
आणि थोडी इलायची बी टाक.
अहो समदत लवंग मिरी दालचिनी समद टाकते हा महाराज.
टाक.
आलेच मी तुमच्यासाठी चहा घेऊन.
हो लवकर ये लवकर ये.
होय होय.
बघ, ओळखली का? नाही ओळखली.
अजिबात नाही कोण ओळखतच नाही राव मला.
मी सांगितलं तुला, ओळखणारच नाही ती.
आईला आता येतोय चहा. आईला काय तिकडे मला चहाच प्यायला भेटत नव्हता रे.
टप्पा टप्पा खाली द्या.
काय सांगू, हिच्या हातचा चहा एक नंबर.
अरे बायकोच्या हातचा चहा, अरे बायकोच्या हातचं ईश पण चांगलं लागतंय.
ते सोड, तू चहा तर पिऊन बघ. लय तरमळलं होतं रे काशीच्या हातचा चहा.
बघ बघ, चहाला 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 बघ.
आला बालिके,
महाराज चहा, भाऊजी चहा. लयच तुमचं उपकार झालं बघा आमच्या महाराजांचं पाय लागला आमच्या घराला.
वहिनी आता तुमचं नशीब फळफळणार.
गोड आहे ना महाराज चहा?
हम्म.
माझा नवरा सख्या त्यो बी असा साखरेवाणी गोड आहे. महाराज काय झालं महाराज, माशी बी आली का?
कुठं काय कुठं काय काय नाही काय नाही काय नाही.
कुठं काय नाही, चहा खूप छान आहे,
चहा चहा खूप छान आहे. वा वा, इलायची पण टाकली.
छान आहे ना? माझ्या नवऱ्याला तर लय आवडतं बघा चहा माझ्या हातचा.
लवकर प्या, लवकर चहा प्या.
वहिनी तुमच्या हाताला लय गोडी आहे बघा, चहा लय भारा भारी आला.
हा
असू दे गोडी बालिके, असाच चहा पेत जा, आम्ही पण असाच पित राहतो.
होय महाराज, महाराज एक समस्या होती.
आम्ही परत येतो प्यायला.
बोल बालिके बोल.
अहो महाराज तेवढं माझा नवरा का नाही घर सोडून निघून गेलाय भांडून.
घर सोडून निघून गेलाय?
हा ते कुठे आहे ना, ते परत आला पाहिजे महाराज. काय करू मी?
येईल परत, तोंडावर ताबा ठेव, त्याला जे नाही ते बोलत नको जाऊ.
नाही महाराज, इथून पुढे मी चिकट टिपच आणून ठेवलं, आज ती लावूनच
बरोबर
हा, तोंडाला लाव, तो बरोबर माघारी येईल.
बसणार आहे बघा. होय
जरा त्याला देवाच्या भक्तीसाठी पाठवलेला असेल असं मला वाटतंय.
हाय का?
हो
बरं झालं, जाऊ दे, तेवढं तरी पुण्य करतोय, भक्ती तरी करेल देवाची कमीत कमी, काय नाही तर नाही.
हो, असू द्या असू द्या. चला आपली आश्रमात जायची वेळ झाली.
बस जायची वेळ झाली.
हम्म? अरे हा,
या या महाराज.
चला
चला येऊ का ग?
हा
आईला वहिनी येतो.
काय म्हणले?
तिला ओळखलं वाटते. चला.
येताय? या. तेवढं थंडी जास्त आहे, संध्याकाळी झोपायला घरीच या. तुम्हाला काय वाटलं मी काय ओळखणार नाही का तुम्हाला? तुम्ही पाताळात जरी गेले ना तरी मी धुंडून काढीन तुम्हाला. अख्ख्या गावाला थुका लावसान, चुना लावसान, मला नाही चुना लावत. काशी आहे मी आणि काशीचा नवरा आहे तुम्ही, लक्षात ठेवा. आले मोठे बुवा बनून फसवायला.
हे उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी.
राम राम मंडळी.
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 राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? अहो, तुमच्या मनोरंजनासाठी आम्ही घेऊन आलो आहोत धमाल मस्ती प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट वैतागवाडी.
वैतागवाडी.
तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा.
आलं का लक्षात?
लाईक करा
आणि घंटा दाबायला विसरू नका.
आ.
हा.